श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. नवरात्री उत्सवामध्ये आपण भगवतीची सेवा वेगवेगळ्या प्रकारे करत असतो, परंतु जर आपल्याकडे वेळ नाही आहे काहीही कारणामुळे, आपण वर्किंग आहात, घरामध्ये लहान मूल असेल किंवा वयोवृद्ध असतील, आजारी व्यक्ती असतील, त्यांचं तुम्हाला करावं लागतंय, सतत तुम्हाला त्यांच्यासाठी वेळ द्यावा लागतो. या कारणामुळे तुमच्याची म्हणजे तुमच्याकडे इच्छा आहे, तुमची इच्छा आहे भगवतीची सेवा करायची, परंतु तुम्हाला वेळेच्या अभावी या कारणांमुळे, कोणत्याही कारणामुळे तुम्हाला सेवा करायला होत नाही आहे, वेळ मिळत नाही आहे. तर अशा वेळेस आपल्याला एक प्र अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. आपल्याला सिद्धकुंजीका स्तोत्राची सेवा करायची आहे. सिद्धकुंजीका स्त्रोत्र हे एक डामर तसेच रुद्र यामल यंत्रामधलं हे एक स्तोत्र आहे. का आता हे दोन्हीही जे मंत्र आहेत, यंत्र आहेत, त्याच्यामधलं जे स्तोत्र आहे त्यातलं भेद पूर्णपणे त्याचे पाठ आहेत ते वेगवेगळे आहेत. परंतु आपल्याला ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये भगवतीची विशेष अशी सेवा करण्यासाठी हा ही एक सेवा अत्यंत प्रभावी, अत्यंत फलदायी ठरणारी सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे, ही सेवा जी कोणी साधक करणार आहे त्या साधकाला त्याच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, त्या साधकाची कुंडलिनी जागृत होते, कुंडलिनी शक्ती, कुंडलिनी ऊर्जा जागृत होते. त्यामुळे हीच आपण सेवा करत असताना आपल्याला नियम देखील पाळायचे आहेत. नियम पाळून आपण ही सेवा करायची आहे. आपल्याला अनुष्ठान करायचं असतं, नऊ दिवसांचं अनुष्ठान करायचं आहे. आता तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील ह्या वेळेस करत असाल आणि हे सिद्धकुंजीका स्त्रोत्र देखील केलं तरी देखील तुम्हाला सोन्याहून पिवळा आहे, तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरणारं हे असेल. परंतु तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ पारायण करणे शक्य होत नाही तर त्यांनी आवर्जून ही सिद्धकुंजिकाची सिद्धकुंजिका स्त्रोत्राची सेवा ही नक्की करावी. आपल्याला सेवा करत असताना नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नऊ दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. खंड न पाडता आपल्याला ही सेवा करायची आहे. महिला जर ह्या सेवा करत असतील तर त्यांना मासिक धर्म म्हणजे ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात जर मासिक धर्म आला असेल, येणार असेल तर त्यांनी त्यांचे ते चार ते पाच दिवस स्किप करायचे आहे आणि पुढे तुमची ती सेवा कंटिन्यू करायची आहे. मग हर म्हणजे जरी नवरात्र संपली असेल, नवरात्र उत्सव पूर्ण झाला असेल तरी देखील हरकत नाही. पुढची तुमची जी सेवा आहे, जेवढ्या दिवसाची राहिलेली आहे ती तुम्ही पूर्ण करायची आहे. सर्वात प्रथम मद्यपान, मांसाहार अगदी कडकडीत वर्ज्य करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण सेवा करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. आपण बेडवरती, गादीवर, पलंगावर झोपू शकत नाही, झोपायचे नाही. जर म्हणजे कोणाला मेडिकल इश्यू वगैरे काही असेल तर त्यांनी बेडवरती चटई टाकून झोपावं, परंतु गादी अंथरून झोपू नये. त्याचबरोबर सेवा करत असताना ज्यांना कोणाला खाली दोन्ही मांडी घालून बस पाय मा पायाची मांडी घालून बसता येत नसेल तर त्यांनी खुर्चीवरती बसून देखील ही सेवा करू शकता.
त्याचबरोबर कांदा लसूण अजिबात सेवन करायचं नाही, पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तामसिक भोजन अजिबात घ्यायचं नाही. बाहेरचं परान्न, हॉटेलचं, शेजाऱ्यांचं, नातेवाईकांच्या घरी जेवण अगदी बंद करायचं ह्या सेवेच्या दरम्यान. एवढे नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि ही सेवा करायचं आहे. सेवाची सुरुवात नवरात्रीच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशीच करायचं आहे. आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. सेवा करत असताना लाल रंगाचं आसन घ्यायचं. आपण देखील लाल रंगाचेच कपडे घालायचे आहेत. आपल्याला ग्रंथाला, सिद्धकुंजिका हे ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाला देखील आपल्याला लाल रंगाचं पुष्प अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. आपल्या भगवतीला, आपल्या कुळदेवीला लाल रंगाचं फुल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून लाल रंगाचीच मिठाई ठेवायची आहे. लाल रंगाचं एखादं फळ आपल्याला त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून देवीला दाखवायचं आहे. आणि जेव्हा आपण ही सेवा करण्यासाठी देवघरासमोर बसणार आहोत, आपल्या कुळदेवीसमोर बसणार आहोत, त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे. गोमूत्राचा शिंपडाव करायचा आहे. त्याच्यानंतर लाल रंगाचं एखादं आसन किंवा एखादं कापड घालून आपण त्याच्यावर बसायचं आहे. कापड हे स्वच्छ असावं, वापरलेलं नसावं, त्याच्यावरती बसायचे आहे. आणि सर्वात प्रथम शुद्ध गावरान तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपली सेवा जो जोपर्यंत ज्या वेळेपर्यंत चालू राहणार आहे त्या वेळेपर्यंत तो दिवा तसाच्या तसा प्रज्वलित राहिला पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून घेताना दिवा थोडासा मोठ्या साईजचा घ्या आणि नंतरच तो दिवा प्रज्वलित करा. दिव्यामध्ये दोन लवंगा आणि एक वेलची आणि अखंड अक्षता, हळद कुंकू आपल्याला दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करा, फुल अर्पण करा, दिव्याला नमस्कार करा आणि त्याच्यानंतर सेवा करायची आहे. सेवा करताना आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. नऊ दिवसाचं आपण अनुष्ठान करणार आहोत. संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्तच सेवा आपल्याला ही करायची आहे. संकल्प करताना उजव्या हातामध्ये हळद कुंकू अक्षता एक फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे पाणी घ्यायचे आहे. तुमचं जे काही नाव आहे, तुमचं गोत्र आहे, हे सर्व म्हणायचं आहे. भगवतीला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती म्हणायची आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवती मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही अखंड सेवा पूर्ण करून घे असं भगवतीला प्रार्थना करायची आहे. आणि मी ही नऊ दिवसाचं अनुष्ठान मी एवढ्या एवढ्या संख्येने करणार आहे हे संकल्प करून तो संकल्प सोडायचा आहे. आणि आपण आपल्या सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायला सुरू करायचं आहे. आता हे सिद्धकुंजिका स्त्रोत्र आपल्याला किती वेळा वाचायचं आहे? अनुष्ठान हे आपण एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा करायचं असतं. आता तुम्हाला एकशे आठ वेळा सम जमणार नसेल तर तुम्ही फक्त एकावन्न वेळा केलं तरी देखील चालेल. एकाच बैठकीत एकाच जागेवर एका आसनावर बसून आपल्याला एक्कावन्न वेळा सिद्धकुंजिका स्त्रोत्र पठण करायचं आहे. खंड न पाडता नऊ दिवस पूर्ण करायचं आहे. ज्यांना एकशे आठ वेळा करणे शक्य आहे त्यांनी एकशे आठ अनुष्ठान करायचं आहे नऊ दिवसांमध्ये, नऊ दिवसांसाठी.
त्यानंतर आपली ही सेवा झाल्यावरती पठण करून झाल्याच्या नंतर आपण आपल्या भगवतीची कुलदेवीची आरती करायची आहे. ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. ग्रंथ आपला आपल्या कुलदेवीच्या बाजूलाच ठेवायचा आहे आणि तिथून उठायचे आहे. नमस्कार वगैरे करून उठायचं आहे. एक लाल रंगाचं डाळिंब जे असतं डाळिंब, ते डाळिंब आपण आपली सेवा करून झाल्याच्या नंतर डाळिंब जमिनीवर आपल्याला आपल्या हाताने फोडायचे आहे आणि ते जे फोडलेलं डाळिंब आहे ते दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. ते डाळिंब आपण खायचं नाही. ते फोडल्याच्या नंतर आपण भगवतीसमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही तुम्हाला जेव्हा किंवा वेळ मिळेल तेव्हा ते गाईला नेऊन खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर आपण ह्या सेवेच्या दरम्यान लाल रंगाची मिठाई कुलदेवीसमोर ठेवलेली होती नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून. तो प्रसाद आपण स्वतः खायचा आहे, दुसऱ्या इतर कोणालाही, घरातल्या इतर कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. कारण जो साधक ही साधना करणार आहे त्याच साधकाने हे सर्व करायचं आहे. तो प्रसाद देखील त्या साधकानेच खायचा आहे. ही सेवा केल्यामुळे त्या साधकाला त्याची पूर्ण शरीराची ऊर्जा जी आहे ती पूर्ण भरपूर प्रमाणामध्ये निर्माण होणार आहे. तुमची कुंडलिनी जागृत होणार आहे आणि सिक्स सेन्स जो असतो तो देखील तुमचा पूर्णपणे ऊर्जस्वी होऊन तुम्हाला पूर्णपणे त्याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्र त्याचबरोबर तुमच्या तुमच्यावरती जर कोणी मारण, उच्चाटन, तारण किंवा वशीकरण असे काहीही तांत्रिक क्रिया कोणी करत असेल त्याचा त्या क्रियेचा, त्या प्रयोगाचा तुमच्यावर कधीही कोणताही प्रभाव पडणार नाही. जरी तुमच्यावरती उच्चारण, मारण वगैरे क्रिया, या प्रक्रिया ज्या काही आहेत, वशीकरण वगैरे काही आहे तुमच्यावर झालेलं असेल तरी देखील तुमच्या या सेवेमुळे तुमच्यावरून ह्या सर्व प्रक्रियांचं हळूहळू पूर्णपणे त्यांचा प्रभाव नष्ट होऊ लागणार आहे. तर ही सेवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्येच आपल्याला करायची आहे. कारण नऊ दिवसामध्ये भगवतीचं अगदी प्रत्येक ठिकाणी आपल्या घरामध्ये, आसपास, आपल्या अवतीभोवती प्रत्येक ठिकाणी तिचं सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो आणि एक नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक अलौकिक अशी ऊर्जा सर्वत्र असते, सर्व ठिकाणी असते. म्हणून या नवरात्रीचा सर्वांनी अगदी जास्तीत जास्त फायदा घ्या आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करा, आपली सेवा सिद्धी पूर्ण करा. त्याचबरोबर आपल्याला जर गुरुमंत्र दिला असेल तर गुरुमंत्र देखील पूर्णपणे आपल्याला सिद्ध करण्यासाठी नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि पावन असे नऊ दिवस मिळालेले आहेत, मिळत आहेत. नक्कीच या दिवसांमध्ये त्याचा उपयोग करून घ्या, वापर करून घ्या. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, आपली माहिती ही जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.